श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. हे ऋषी, मला हा जन्म आधीच्या जन्माचा परिणाम म्हणून झाला आहे. मित्रांनो, एका सरड्याने आम्हाला सांगितले आहे की जो पती आपल्या पत्नीला नियंत्रणात ठेवतो आणि जो पती आपल्या पत्नीला गुलाम म्हणून ठेवतो त्याचे काय होते. जर तुमच्या घरातही सरडे असतील तर त्या सरडे आणि तुमच्या पूर्वीचा जन्म यांच्यात सखोल संबंध आहे. तुमच्या घरात डास का येतात? त्यांच्या इच्छा काय आहेत? तुमची पत्नी त्या सरड्यांना का घाबरते किंवा त्यांचा इतका द्वेष का करते? यामागे एक खूप खोल गुपित आहे जे श्रीकृष्णाने देवर्षी नारदला सांगितले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जरूर पाहावा. यामुळे तुम्हाला समजेल की तुमच्या घरातील सरडे आणि तुमचा पूर्वीचा जन्म यांच्यात एक संबंध आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला विलंब न करता सांगते. मित्रांनो, ही काळाची गोष्ट आहे. देवर्षी नारदाने नम्रपणे कृष्णाला विचारले, हे माधव, आपल्या पतीला वश करण्यासाठी विविध उपाययोजना करणाऱ्या स्त्रीला तिच्या कृतींचे फळ कसे मिळते ते कृपया मला सांगा. आपल्या पतीला नियंत्रणात ठेवणाऱ्या स्त्रीचे काय होते? जर पतीने पत्नीला गुलाम म्हणून ठेवले तर काय? श्रीकृष्ण नारदांच्या कुतूहलावर हसले आणि म्हणाले, नारद, तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. विवाहासारख्या पवित्र बंधनात जोडीदार एकमेकांना पूरक असतात. पण जर पत्नी तिच्या अहंकारातून किंवा मोहातून तिच्या पतीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचे परिणाम खूप दुःखद असू शकतात. जर पतीने आपल्या पत्नीला गुलाम म्हणून ठेवले तर तिला देखील त्याचे परिणाम भोगावे लागतील. या विषयावर एक प्राचीन इतिहास आहे जो मी आज तुम्हाला सांगत आहे. ते काळजीपूर्वक ऐका. जे पतीपत्नी ही कथा काळजीपूर्वक ऐकतात ते नेहमी आनंदी, भाग्यवान आणि समृद्ध होतात. भगवान कृष्ण नारदाला कथा सांगण्यास सुरुवात करतात. हा प्राचीन इतिहासाचा विषय आहे. त्यावेळी रुक्मंगद नावाचा एक अतिशय शक्तिशाली आणि धर्मनिष्ठ राजा राज्य करत होता. राजा रुक्मंगद हा भगवान विष्णूंचा प्रखर भक्त होता आणि नेहमी धर्माचे पालन करत असे. त्याची पत्नी राणी मोहिनी खूप सुंदर आणि सद्गुणी होती. राजा आणि राणी यांच्यात एकमेकांबद्दल सखोल प्रेम आणि आदर होता. एके दिवशी राजा रुक्मंगद आपल्या प्रिय राणी मोहिनीसोबत फिरायला गेला. त्याने आकर्षक मंदराचल डोंगरावर फिरायला जाण्याचा निर्णय घेतला. दोन्ही राजे घोड्यांवर स्वार होऊन डोंगराकडे निघाले.
तिथे पोचल्यावर राजाने आपल्या घोड्याची लगाम उघडली, जेणेकरून तो हिरव्या गवतावर मुक्तपणे चरू शकेल आणि दोघेही काही काळ पायी नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेऊ लागले. काही काळ तो आरामशीर मनाने पर्यटकांमध्ये फिरत होता. पर्वताच्या हिरव्यागार दऱ्या, पक्ष्यांच्या गोड किलकिल्या आणि वाऱ्याच्या मऊ सुगंधाने त्यांची मने प्रसन्न झाली. वेळेची जाणीव नव्हती आणि जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा राजा राणीने परत येण्याचा विचार केला. ज्या ठिकाणी त्यांचा घोडा चरत होता त्या दिशेने ते परत येऊ लागले. तेव्हाच राजा रुक्मांगद याने दूरवरून पाहिले की त्याचा पराक्रमी घोडा त्याच्या पुढच्या खुरांसह खूप अस्वस्थतेने जमीन खोदत होता. घोड्यांचे टोक गडगडाटाइतकेच कडक होते आणि ते मोठ्या ताकदीने जमिनीवर धडकत होते. असे वाटत होते की घोडा पृथ्वीच्या आत काहीतरी शोधत आहे किंवा त्याला कशाची तरी भीती वाटत होती आणि तो जमिनीवर आदळला. राजा चिंतेत पडला आणि म्हणाला, मोहिनीकडे पहा, आमचा घोडा अशी माती का खोदत आहे? नक्कीच काही प्राणी जमिनीखाली अडकले असावेत. राणी मोहिनीनेही हे दृश्य पाहिले आणि घाबरलेला राजा रुक्मांगद ताबडतोब घोड्याकडे धावला आणि ताबा धरून त्याला शांत करू लागला. हिनाहिंकर घोडा पृथ्वीवर कुरतडणे थांबविणार नव्हता. राजा आणि राणीने आजूबाजूला पाहिले आणि पाहिले की घोड्यांच्या खुरांनी एका प्राण्याला दुखापत होत आहे. राजा आणि राणी जवळ आले तोपर्यंत घोड्याला जमिनीत बऱ्यापैकी छेद झाला होता. घोड्याच्या हल्ल्यामुळे सर्वत्र चिखल पसरला होता. त्याला एक लहान सरडा चिंताग्रस्त होऊन पृथ्वीच्या मातीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करताना दिसला. गरीब सरडा तिथे एका खड्ड्यात राहत होता आणि त्याचे निवासस्थान घोड्याच्या टोकांनी नष्ट झाले होते. जीव वाचवण्यासाठी तो पळू लागला. सरडा अद्याप पूर्णपणे बाहेर आला नव्हता, जेव्हा घोड्याच्या तीव्र आणि जोरदार फटक्याने त्याच्या छोट्या शरीराला गंभीर दुखापत झाली. घोड्याच्या खुराला थेट फटका बसल्याने सरडा रक्तस्राव होऊन जमिनीवर पडला आणि बेशुद्ध पडला. त्याचे शरीर वेदनेने थरथर कापत होते. दयाळू राजा रुक्मांगदाने जेव्हा हे हृदयद्रावक दृश्य पाहिले तेव्हा त्याचे हृदय करुणेने भरले. ते काही क्षण आनंदी होते, पण आता त्याचे डोळे त्या निष्पाप प्राण्यांबद्दलच्या करुणेने भरले होते. त्यांनी ताबडतोब घोड्याची लगाम ओढली, तो थांबवला आणि जखमी सरड्याच्या दिशेने वेगाने पावले टाकली. राजाने झाडावरून काही मोठी कोमट पाने तोडली आणि त्या पानांच्या मदतीने सरड्याच्या घायाळ झालेल्या शरीराला घोड्याच्या खुराखाली काळजीपूर्वक उचलले.
सरड्याचे शरीर निर्जीव दिसत होते आणि ते बेशुद्ध अवस्थेत होते. राणी मोहिनीही राजासोबत तिथे पोहोचली होती. राजा रुमंगडने प्रेमाने बेशुद्ध पडलेला सरडा जमिनीवर ठेवला. सरड्याचा श्वासोच्छवासाचा दोर तुटणार होता. त्याचे शरीर अजूनही दुखत होते. ती जिवंत होती, पण तीव्र वेदनेमुळे बेशुद्ध पडली होती. राजा चिंतेत राणीला म्हणाला, सुंदरी, लगेच स्वच्छ आणि थंड पाणी आण. हा लहान सरडा आमच्या घोड्याखाली बुडून गेला आहे. ते लगेच पाण्याने धुवून गेले पाहिजे, तरच ते टिकेल. स्वामीजींची आज्ञा मिळाल्यावर राणी मोहिनी लगेच जवळच्या धबधब्याकडे धावली. काही क्षणातच ती तिच्या हातात थंड स्वच्छ पाणी घेऊन परत आली. राजा खाली वाकला आणि त्याच्या हातांनी सरड्याच्या शरीरावर हळुवारपणे थंड पाणी शिंपडू लागला. थंड पाण्याचे थेंब पडताच एक चमत्कार झाला. बेशुद्ध अंधारात बुडालेल्या सरड्याचे शरीर हळूहळू हलू लागले. काही काळ राजा मला जाळण्यापासून त्याला रोखू शकला नाही. त्यांना जे हवे होते ते मी केले, पण दुर्दैवाने माझ्या गुन्ह्याचा हा विजयही शेवटी माझ्यासाठी एक शाप बनला. पती पूर्ण नियंत्रणात येताच माझ्या मनातील अहंकाराने पुन्हा डोके वर काढले. वर्षानुवर्षे दडपलेला राग आणि संताप आता सत्तेवर आला. ज्या पत्नीचा धर्म मी विसरलो होतो ती पत्नी तिच्या मर्यादेत आणखी घुसू लागली. मी माझ्या पतीवर वर्चस्व गाजवायला सुरुवात केली. जसे ते मला देत असत तसे मी त्यांना उलट आदेश द्यायला सुरुवात केली. आता परिस्थिती उलटली होती. सुरुवातीला मी माझ्या पतीचे नाव घेतले नाही. आता मी त्याला नाव सांगतो. मला त्याच्या प्रतिष्ठेची किंवा प्रतिष्ठेची पर्वा नव्हती. मी त्यांना माझे अधीनस्थ मानायला सुरुवात केली. मी त्यांच्यासाठी बरीच घरगुती कामे केली. आधी जी कामे मी करायचे किंवा नोकरांकडून करायचे ती सर्व कामे मी माझ्या पतीला सांगून करून घेत असे. त्यांनी शांतपणे माझे म्हणणे ऐकले. अगदी मी पहिली स्त्री होती जिने तिच्या पतीला दूध पाजल्यानंतरच खाल्ले. पण आता मी जाणून बुजून त्यांच्या आधीच जेवायला जायचे. तिच्या पतीच्या आज्ञेचा किंवा इच्छेचा प्रश्नच नव्हता. आता मला जे हवे होते ते माझ्या घरी आहे. जरी माझे पती मला कशासाठी तरी त्रास देत असले तरी मी त्यांचे म्हणणे ऐकून त्यांच्यावर रोपे लावायचे.
त्या क्षणी मला वाटले की मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी लढाई जिंकली आहे. माझे पती आता कायम माझ्या नियंत्रणाखाली होते आणि मी सांगितल्याप्रमाणे केले असते. एका क्षणासाठी मला वाटले की मी या जगातील सर्वात आनंदी स्त्री आहे. पण मनुष्य आपल्या कर्मांपासून किती काळ दूर पळू शकतो? माझे पाप मला सोडलेले नाही. काही काळानंतर हा कायदा लागू झाला. माझ्या मरणाची वेळ झाली होती. मी फार काळ जगलो नाही. एके दिवशी मी हे नश्वर शरीर सोडले आणि मरण पावलो. मी माझ्या आयुष्यातून बाहेर येताच यमदूत माझ्यासमोर उभा राहिला. त्याचे भयानक रूप पाहून माझा आत्मा थरथरत होता. काळ्या झगा घातलेल्या यमदूतने मला बंधनात ओढले आणि यमराजाच्या सभेला नेले. स्वर्गाचे दार म्हणजे काय? मी स्वतःला यमपूरच्या भयंकर रस्त्यावर सापडलो. मला मोठा धक्का बसला होता आणि भीती वाटत होती. पण आता खूप उशीर झाला होता. माझ्या कृत्यांचा न्याय यमराजच्या दरबारात होणार होता. यमराज, जो त्याच्या न्यायासाठी प्रसिद्ध आहे, तो बाकावर बसला होता. थरथरत्या आत्म्याने मला त्यांच्यासमोर आणले गेले आणि उभे केले गेले. जेव्हा यमराजाने माझ्या पापांचा वृत्तांत वाचला तेव्हा त्याला राग आला. त्याने आपला निर्णय मोठ्या आवाजात जाहीर केला. तिने आपल्या पतीला फसवून गंभीर पाप केले आहे. ते नरकात गरम केलेल्या तांब्याच्या भांड्यात ठेवले पाहिजे आणि युगानुयुगे जाळले पाहिजे. यमराजची आज्ञा मिळताच यमदूतने मला नरकाच्या भांड्यात नेले, जिथे जळत असलेला तांबे उकळत होता. मी आरडाओरडा केला आणि क्षमा मागितली, पण माझे म्हणणे ऐकून घेणारे कोणीच नव्हते. पुढच्या क्षणी जादूगारांनी मला उचलले आणि उकळत्या तांब्यांच्या मोठ्या भांड्यात फेकून दिले. हा छळ असह्य होता. जेव्हा माझे सूक्ष्म शरीर त्या उकळत्या तांब्यामध्ये पडले तेव्हा मी ओरडले आणि आरडाओरडा केला. अनेक विंचू एकत्र दंश करत असल्यासारखे वाटत होते. जणू डोळ्यांचे लाखो बाण शरीरात छेदत आहेत. अगणित वर्षे मी तो त्रास सहन केला. माझे रडणे, माझे अश्रू सर्व व्यर्थ गेले. माझे म्हणणे ऐकून घेणारे कोणीच नव्हते. माझ्या पापांनी मला ग्रासले आहे. तांब्याच्या त्या उकळत्या भांड्यात मी 15 वर्षे सतत जळत होतो. इतका काळ नरक यातना भोगल्यानंतर जेव्हा माझ्या काही पापांचा नाश झाला तेव्हा यमराजाने मला नरकातून हाकलून देण्याचे आदेश दिले.
माझ्या कृती अक्षम्य आहेत हे माझ्या लक्षात आले, पण शिक्षा अजून पूर्ण झाली नव्हती. यमराज कठोर आवाजात म्हणाला, त्याची पापे पूर्णपणे पुसली गेली नाही. त्याला अद्याप मानवी योनी मिळणार नाही. ते पृथ्वीवर पाठवा. त्याच्या आदेशानुसार माझा पुढचा जन्म पृथ्वीवर एक क्षुल्लक सरडा म्हणून झाला. हे राजा, मी आता या सरड्याच्या शरीरात 10,000 वर्षे पार केली आहेत. इतकी वर्षे मी या स्वरूपात पृथ्वीवर परत फिरत आलो आहे. मी माझे दिवस जुन्या घराच्या भग्नावशेषात कुठेतरी लपून, कधी झाडांच्या पोकळीत, कधी लोकांच्या घरांच्या गडद दरडांमध्ये घालवले आहेत. या क्षुल्लक शरीरासह जीवन खूप दुःखद आहे. अन्न नाही, पाणी नाही, ते फक्त कीटक खाऊन जगले. सतत 10,000 वर्षांचा हा दीर्घकाळ मी माझ्या पापांचा पश्चाताप करण्यात आणि देवाची क्षमा मागण्यात घालवला आहे. माझे हे शापित जीवन केव्हा संपेल आणि मला कधी मुक्ती मिळेल याची मी दररोज वाट पाहत असे. एका महान माणसाने माझ्यावर दया करावी आणि मला वाचवावे यासाठी मी किती वेळा प्रार्थना केली हे मला माहीत नाही. असे म्हणत सरपटणाऱ्या स्त्रीने राजाकडे पाहिले आणि आपला निष्कर्ष आणि विनंती व्यक्त केली. हे माझे पाप होते. माझी कथा सर्व महिलांसाठी एक इशारा आहे. जर दुसरी स्त्री ही तिच्या पतीला वश करण्याचे धाडस करत असेल, ते वशीकरण मंत्राने असो किंवा पतीचा अपमान करून असो, त्याचे सर्व गुण नष्ट होतात. अशा दुष्ट स्त्रीला माझ्यासारखी कठोर शिक्षा दिली जाते. त्याच्या मृत्यूनंतर त्याला गरम तांब्याच्या मोठ्या भांड्यांमध्ये जाळले जाते आणि त्याला असह्य यंत्रणांचा त्रास होतो. महाराज रुक्मांगद, आज मी तुमच्या आश्रमात मोठ्या आशेने आलो आहे. तुम्ही सर्वोच्च आत्मा आहात. जर तुम्ही माझ्यावर दया केली नाही तर माझे तारण अशक्य आहे. मी पुन्हा पापाच्या विहिरीत पडेल. माझ्यावर दया करा. हे महिपाल, तुम्ही स्वतः तो सद्गुण जमा केला आहे. तुम्ही या पृथ्वीवरील धर्माचे प्रकटीकरण आहात आणि तुम्ही तुमच्या चांगल्या कृतींनी यमराजांचा मार्गही नष्ट केला आहे. आता कृपया त्या सद्गुणांचा थोडासा भाग मला दान करा, जेणेकरून मी या स्थूल सरड्याच्या योनीतून मुक्त होऊ शकेल. तुमच्या चरणी पडलेले हे दुःख तुमच्याकडे आयुष्यभरासाठी भीक मागत आहे.
माझ्या आधीच्या आयुष्यात माझा स्वामी माझ्यावर रागावला होता, पण आता मला तुमच्यासारख्या दयाळू गुरूंचा पाठिंबा आहे. कृपया मला या दयनीय परिस्थितीतून बाहेर काढा. जेव्हा नारदाने हे सांगितले तेव्हा सरड्याच्या रूपातील ती स्त्री राजाच्या पायाजवळ आली आणि तीव्रपणे रडायला लागली. तिचा दबलेला आवाज, अश्रू आणि वेदनादायक विनवणीने वातावरण खूप भावूक केले. राजा रुक्मांगदा आणि राणी मोहिनी यांनी त्यांच्या रडण्याचा आवाज ऐकला. काही वेळ शांतता होती. डोंगरांच्या शांततेत फक्त त्या महिलेच्या रडण्याचा आणि गुरगुरण्याचा आवाज ऐकू येत होता. राजा रुक्मांगद आणि राणी मोहिनी यांनी सरड्याचे कथन केलेली ही हृदय पिळवटून टाकणारी कथा लक्षपूर्वक ऐकली. कथेच्या शेवटी राणी मोहिनीच्या चेहऱ्यावर एक विचित्र गांभीर्य दिसून आले होते. त्याने त्या रडणाऱ्या पक्षाकडे पाहिले, मग त्याने राजाकडे पाहिले आणि म्हणाला, मालकाला त्याच्या स्वतःच्या कृतींची सुखद फळे मिळतात. या महिलेने आपल्या पतीप्रती वाईट भावना ठेवून फसवणूक आणि फसवणुकीचा अवलंब केला. परिणामी त्याला नरक सदृश दुःख सोसावे लागत आहे. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.